आता पुसशी काही, तथापि सांगो जेणे काही संशय नुरे श्रीराम. दोरी करता भुजंग, जळा करिता तरंग, मार्तंडा करिता चांग, मृगजळ वाये श्रीराम. कल्पने करिता स्वप्न दिसे, शिंपी करिता रूप भासे, जळा करिता गारवसे, निमिष एक श्रीराम. सिंधू करिता लहरी आली, तिळा करता पुतळी दिसो लागे श्रीराम. तितुका करिता जाबे चिर, कासवा करिता विस्तार हाता पायांचा श्रीराम. तूप होते तरी थिजले, तरी का ता मीठ झाले, बिंबा करिता बिंबले प्रतिबिंब श्रीराम. पृथ्वी करता झाले झाड, धातू करिता पवाड, उंच नीच वर्णाचा श्रीराम. आता सो हा दृष्टांत. द्वैत विना द्वैत बोलताच नये श्रीशांत, द्वैता वेगळे द्वैत कैसे झाले श्रीराम. विचित्र भगवंताची करणी, वर्णवेना सहस्त्रफणी, तेने केले ओनी अनंत ब्रह्मांडाचे श्रीराम. परमात्मा परमेश्वरू, सर्व करता जो विश्वरू, तयापासोनी विस्तारू सकळ झाला श्रीराम. आईशी अनंत नामे धरी, अनंत शक्ती निर्माण करी, तोची जाणावा चतुरी मूळ पुरुष श्रीराम. त्या पुरुषाची ओळखन, ते मूळ मायाची आपण, सकळ काही करते पण तेथेची आले श्रीराम. कार्य करण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते, ते उघड बोलता नये. मोडो पातो पाय, एरवी पाहता काय, साच आहे श्रीराम. देवापासून सकळ झाले पाहिजे की श्रीराम. सिद्धाचे जे निरूपण, ते साधकास नमने जाण, पक्व नाही अंतकरण मनोनिया श्रीराम. अविद्या गुण बोलिजे जीव, माया गुण बोलिजे शिव, गुमुळ माया गुणे देव बोलिजे तो श्रीराम. म्हणून कारण मूळ माया अनुभवी पाहिजे श्रीराम. मूळ माया तोची मूळ पुरुष, तोची सर्वाचा ईश, अनंत नामी जगदीश तयाशीच बोलिजे श्रीराम. अवघी माया विस्तारली, परी हे निशेष नातेली, ऐसिया वचनाची खोली विरुळा जाणे श्रीराम. ऐसे अनुर्वाच्य बोलिजे, परी हे स्वानुभवे जाणीजे, संत संगे विननुमजे काही केल्या श्रीराम. माया तोची मूळ पुरुष, साधका न मने निशेष. नामे जगदीश कोणास म्हणावे श्रीराम. निरुपम माये लागले तैते बोल.
निराकारी जैसी झाली मूळ माया श्रीराम.
दृष्टिबंधन मिथ्या सकळ परितो कैसा झाला खेळ. हेची आता वगे निवळ करून दाव्यू श्रीराम. आकाश असता निश्चळ मध्ये वायू झाला चंचळ. तैसे जाणावे केवळ मूळ माया श्रीराम. रूप वायूचे झाले तेने आकाश भंगले. ऐसे सत्य मानले नवचिकी कदा श्रीराम. तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचलली. येणे दृष्टांते तुटली मागील शंका श्रीराम. वायू नव्हता पुरतन तैसी मूळ माया जाण. साच म्हणता पुन्हा लीन होतसे श्रीराम. वायू रूप कैसा आहे तैसी मूळ माया पाहे. भास परितेन लाये रूप तैचे श्रीराम. वायू सत्य मनो जाता तयाकडे पाहो जाता धुळची दिसे श्रीराम. तैसी मूळ माया भासे भासे परिते न दिसे. पुढे विस्तारली असे माया विद्या श्रीराम. जैसे वायूचे योगे गगनी आभाळ नातिले अकस्मात उद्भवले. मायेचे गुणे झाले तैसे जग श्रीराम. नातिलेचे गगन नव्हते अकस्मात आले तेथे. तैसे दृश्य झाले ते तैसिया परी श्रीराम. परी त्या बाळा करिता गगनाची गेली निश्चळता. तैसे माये करिता निर्गुण वाटे झाले सगुण. परिते पाहता संपूर्ण तैसे तैसे श्रीराम. आभाळ आले आणि गेले तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म श्रीराम. नभमाता लागले दिसे परिते जैसे तैसे आसे. विश्वासे निर्गुण ब्रह्म श्रीराम. अर्ध पाहता आकाश निळिमा दिसे सावकाश. परितो जाणीजे मिथ्याभास भासलासे श्रीराम. आकाश पालते घातले चौकडे आटोपले. वाटे विश्वास कोंडिले परिते मोकळीची आसे श्रीराम. पर्वती निळा रंग दिसे परितो तया लागला नसे. अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म श्रीराम. रथ धावता पृथ्वी चंचल.
ब्रह्म केवळ
आभाळा करिता मयंक वाटे धावतो निशंक, परिते अवघे माईक आभाळ चळे श्रीराम. जळे अथवा अग्निज्वाळा देणे कापत दिसे अन्नाळ, वाटे परिते निश्चळ जैसे तैसे श्रीराम. तैसे स्वरूप हे संचले असता वाटे गुन्हा आले, ऐसे कल्पनेशी गमले परिते मिथ्या श्रीराम. दृष्टिबंधनाचा खेळ वस्तू शाश्वत निश्चळ जैशी तैशी श्रीराम. ऐशी वस्तू निरावेव माया दाखवी अवेव, हिचा ऐसाच स्वभाव नातीच हे श्रीराम. माया पाहता मुळीच नसे परिये साचा ऐसी भासे, उद्भवे आणि निरसे आभाळ जैसे श्रीराम. ऐसी माया उद्भवली वस्तू निर्गुण संचली, तेची माया श्रीराम. गुणमायेचे पवाडे निर्गुणे काहीच न घडे, परिये घडे आणि मोडे सस्वरूपी श्रीराम. जायसी दृष्टी तरळली तेने सेनाची भासली, पाहता कसची झाली परिते मिथ्या श्रीराम. मिथ्या मायेचा खेळ.
ओंकार गती
मूळ मायेचे चळण तेची वायोचे लक्षण, सूक्ष्म तत्वे तेची जाण जडत्वा पावली श्रीराम. ऐसी पंचमहाभूते पूर्वी होते अव्यक्ते, पुढे झाली व्यक्ते सृष्टी रचनेशी श्रीराम. मूळ मायेचे लक्षण तेची पंचभूतिकी जाण, त्याची पाये ओळखन सूक्ष्मदृष्टी श्रीराम. आकाश वायुविन इच्छा शब्द तरी कोण, इच्छा शक्ती तेची जाण तेज स्वरूप श्रीराम. मृदुपन तोची जळ ऐसे मूळ माया सकळ पंचभौतिक जाणावी श्रीराम. एक एक भूतापोटी पंचभूताची राहाटी, सर्व कडे सूक्ष्म दृष्टी घालून पाहता श्रीराम. पुढे जडत्वास आले तरी असते कालवले, ऐसी माया विस्तारले पंचभूतिक श्रीराम. मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी, स्वर्ग मृत्यू पाताळे पाचाची भूते श्रीराम. स्वर्ग मृत्यू पाताले वा यत्किंचित सचराचरं सर्वं पंचभूतकं राम षष्ठं मे किंचन दृश्यते. सत्य स्वरूप आदी अंती. पंचभौतिक जाणीजे श्रोती मूळ माया श्रीराम. येथे उठली आशंका सावध होनी ऐका, पंचभूती झाली एका तमोगुणापासून श्रीराम. मूळ माया गुणा परती.
संशयास उभे केले, याचे उत्तर दिलेले पुढील समासे श्रीराम. इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म शंका निरूपण नाम. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. शिष्याने शंका घेतली होती ती मूळ माया त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आली, मग कुठून त्या ठिकाणी आली आली म्हणजे त्या ठिकाणी ती भासलेली. जसं आपण सांगितलं दोरीवरती काय झालेला आहे, सर्पाचा भास झालेला आहे. त्या पद्धतीने कल्पने करता स्वप्न दिसे, शिंपी करता रूपे भासे, जळा करता गाढवशे निमिष एके. समर्थ आपल्याला अत्यंत त्या ठिकाणी अनेक समासामध्ये तोच तोच विषय पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी का सांगतात की आपल्या मनावरती त्या ठिकाणी ब्रह्म आणि माया हे दोन स्वरूप आपल्याला वेगवेगळे कळावं, पुन्हा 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 त्या ठिकाणी सांगतात. जसं एखादा शिक्षक बालवाडीतल्या लहान पहिलीतल्या मुलाला पुन्हा पुन्हा ते अक्षर गिरवत राहतो, आहे का नाही? अर्भ काचेसाठी पण ती हाती धरली पाटी, लहान मुलासाठी पाटी हातामध्ये धरतो, त्याच्या हातात लेखणी देतो, त्याच्याला हाताला हात लावतो आणि गिरवतो, क कप्पाचा क कप्पाचा क कप्पाचा. वास्तविक त्यांचा अधिकार मोठा असतो, गुरुजीचा अधिकार मोठा असतो. मुलासाठी त्याला क कप्पाचा क कप्पाचा त्या ठिकाणी गिरवत राहतो, येडं लागतं त्याला त्या ठिकाणी ह्या पोराला शिकिता शिकिता. परंतु मोठा जरी ज्ञानी असला त्या लेकरामध्ये त्या ठिकाणी तो वेडा होतो, लहान होतो आणि त्या लेकराला तो काय करतो, शिकवीत राहतो. हो, वास्तविक इंग्रजीमध्ये बोलणारा एवढं त्याचं शिक्षण झालेलं. तसे समर्थ सद्गुरू एवढे मोठे महाराज तुमच्या आमच्यासाठी पुन्हा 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 देव म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय, जीव म्हणजे काय, माया म्हणजे काय, जगत म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, किती समासामध्ये सांगितले त्यांनी. परत परत त्या ठिकाणी असणाऱ्या त्या ठिकाणी सांगतात. माया, आता देव आपल्याला कळाला, देव पर-, परमात्मा आपल्याला कळायला आहे, याच्यामध्ये त्या ठिकाणी माया सांगतात. बाबा ही माया ती दिसती तेवढीच आहे, तिला खरं त्या ठिकाणी स्वरूप नाही. हा, जसं स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये आपल्याला अनेक पदार्थ त्या ठिकाणी दिसतात, सगळ्या गोष्टी दिसतात, पण जाग झाल्यानंतर त्याच्यातलं काहीच नसतं. स्वप्न स्वप्नामध्ये एखादा आपण त्या कोणी एखादा सरपंच होतो, स्वप्नात सरपंच होतो, अं, त्या ठिकाणी बायकोला मोटरसायकलवर घेऊन फिरतो, आहे का नाही? मोटरसायकल बंद पडल्यानंतर किक मारतो, इकडं गोधडी फाटती ना, त्याचा काय प्रकार, किक मारायला लागला गोधडी फाटती, पण काय करता? अरे किक मारतो, बटनावर सुरू होत नाही, किक मारतो. हो, सरपंच आहे, मी सरपंच आहे. लोक म्हणले कावा काय कशात सरपंच, जाय कामाला, नाही तर काही खायला मिळायचं नाही, जाय तिकडं. सरपंच झाला नव्हता का तो?
झाला होता, स्वप्नात झाला होता. तशी माया त्या ठिकाणी आपल्याला जगताचा सगळा प्रकार दाखवत नाही का? दाखवते, पण ते राहत नाही, टिकत नाही, कारण ती खोटं आहे, मिथ्या आहे. आणि म्हणून कल्पने करता स्वप्न दिस शिंपी करता रूपे भासे. एखादी त्या ठिकाणी असणाऱ्या नदीमध्ये शिंपलं पडलेलं आहे, त्याच्यावरती चांदीचा भास होतो. त्या ठिकाणी आपण गोदावरीला वगैरे स्नानाला गेलो आपण, गंगेला गेलो, तर त्या वाळवंटामध्ये शिंपल्या पडल्या, शिंपल्या शिंपलं ते त्या ठिकाणी असणारे ते किडे येतात, त्यांचे ते पखाचे ते शिंपले त्या उन्हाच्या पाऱ्यामध्ये चमकत ते. आणि चमकल्यानंतर आपल्याला वाटतं चांदीच पडलेली आहे, आणि आपण त्या ठिकाणी जातो, चांदीचा भास होतो, चांदी घ्यायला जातो पण चांदी नसते ती, काय असतं मग ते शिंपलं त्या ठिकाणी. शिंपीवरी सुप्तीवरी रजत पाहता डोळा दिसे. एकनाथ महाराज त्या सुप्तीवर रजत त्या ठिकाणी आपल्याला काय होतं, जळा करता गार वसे, अशा पद्धतीनं अर्थ. भिंती करता भिंती झाली, सिंधू करता लहरी आली. काय सुंदर ओव्या आता महाराज या, आहे का नाही? एक एक ओव्यावर निरूपण करावं असं वाटतं महाराज. है ना, वेळेअभावी त्या ठिकाणी आपण थोड्या थोड्या जरी घेतल्या तर किती समजावून त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. पृथ्वी करता झाले झाड. आपण एखाद्या गाडीमध्ये चाललो, बैलगाडीमध्ये किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या मोटरवरती, गाडीमध्ये त्या ठिकाणी एस टी मध्ये बसून चालल्यानंतर लहानपणी नाही का आपल्याला आपण एस टी मध्ये बसलो की खिडकीतून बाहेर बघतो, आणि बाहेर बघितल्यानंतर जे काही असणाऱ्या रोडच्या कडचे झाडं येतं कडीच्या, होय का? आणि मग ते एक पोरग दुसऱ्या पोरग बघ झाडं कसे पळायला लागले, झाडे कसे पळायला लागले. झाडं नाही पळत, गाडी पळत. रेल्वेत बसल्यानंतर त्या ठिकाणी आपण बाहेर पाहिल्यानंतर ते झाडं, ते रानं, रानातले माणसं सगळेच गोल पळाल्यासारखे दिसतात आपल्याला. <laughs>
झाली पाहूया गावाला जाऊ.
वा क्या बात आहे. झुक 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 आगन गाडी रुळावरती धावूया, मामाच्या गावाला जाऊया, आहे का नाही? मामी मोठी तान माझ्या हातात कविता नाही. तर बालपणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला रेल्वेमध्ये बसल्यानंतर, गाडीमध्ये बसल्यानंतर ते झाडं त्या ठिकाणी आपल्याला पळताना त्या ठिकाणी दिसत असतात. वास्तविक झाडं पळत नसतात, ती झाडं जागेवर असतात. पळतं काय तर त्या ठिकाणी असणार गाडी पळते. तशा पद्धतीनं आपल्याला ही मूळ माया माया त्या ठिकाणी असणारी आपल्याला खरी वाटत असते, पण त्या ठिकाणी नाही. परब्रह्म त्या ठिकाणी काय रथ धावता पृथ्वी चंचल वाटे परिते असे, तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे. तसं परब्रह्म केवळ त्या ठिकाणी असणारे ते निर्गुण आहे, ते काही कुठं त्या ठिकाणी असणारे काही हे करत नाही. अशा पद्धतीनं असणारं त्या ठिकाणी आभाळा करता मयंक, आकाशामध्ये आभाळाकडे एखाद्या वेळेस पाहिल्यानंतर आपल्याला ढगातली सृष्टी दिसत असते, त्या ढगाला आकार दिसतो. ते काही ढग घोड्यासारखे, काही ढग बैलासारखे, काही ढग माणसासारखे. एखादा माणूस एखाद्या घोड्यावर बसलेला दिसतो, पण तो ढगाचाच आकार असतो. एखादा मा एखादी बाई दिसते, स्त्रीचा आकार दिसते, तिच्या डोक्यावर टोपलं दिसतं आणि काखावर पोरग दिसतं, आणि ती पोरं म्हणते बघ येते ती बघ ढगातली बाई, ढगातली बाई बघ, ढगातला माणूस बघ. महाराज त्या ठिकाणी असणारे याला पण ते काहीच नसतं. वारं आल्यानंतर ते सगळं जातं दिसतं आहे बघ. आणि म्हणून त्याला गंधर्व नगर त्या ठिकाणी अशा पद्धतीचं म्हणलेलं आहे. माया म्हणजे काही नाही. वांझेचा पुत्र एक पाहू लागला देवाला त्या ठिकाणी. वांझेचा पुत्र एक पोहू लागला, वांझेचा पुत्र मुर्गजळात पोहायला लागला आणि तो बुडायला लागला. आणि म्हणून त्या ठिकाणी दगडाचा देव जाऊन आला आणि त्या वांझेच्या पुत्राला त्यांनी काय केलेलं, वाचलेलं. बरोबर आहे ना? हा वा श्रोते चाणक्येत महाराज आमचे फसवायचा प्रयत्न केला, फसत नाही ते. मुरगजळाचा डोहच नसतो, झळायाचा डोह. आणि त्या झळायाच्या नदीमध्ये डोहामध्ये वांजेचा पुत्र पवायला गेला, बुडाला. कारण वांजेला पोरगच नसतं. जर तिला पोरग असतं तर वांज कोण म्हणलं असतं? आणि जर वांज म्हणावं तर मग पोरग कस काय आहे का? एक जण म्हणायला लागला, रेल्वेत एकदा आम्ही प्रवास करीत असताना एक पोरगी आली, तिनं चिठ्ठी माझ्या हातात दिली, घाललेली घटना आहे, सहज आठवलं, लय दिवस झाले त्याला. चिठ्ठी हातात दिली, खानदेशला चाललो होतो आम्ही. चिठ्ठी हातात दिल्यावर मी ते वाचलं, तिच्यात लिहिलेलं होतं मस्त, मी मुकी आहे, मला काय मदत करा, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, तर मी अशा पद्धतीची मुकी आहे, मला बोलता येत नाही, मला त्या ठिकाणी तुम्ही काय करा, मदत करा. आणि ती अशी प्रवाशाच्या हातामध्ये द्यायची. आणि मग लोक काढायचे पाच रुपये दहा रुपये का असेल ते द्यायचे. आणि ती मग ती चिठ्ठी घेऊन जायची, पुढं दुसऱ्याच्या हातात द्यायची. माझ्या हातात आल्यावर मी वाचलं. वाचल्यानंतर मला तिच्याकडे पाहिल्यावर पोरगी चांगली त्या ठिकाणी असणारी वा म्हणलो, रूपवान पोरगी, हे ते सगळ्या गोष्टी, पण बिचारी मुकी. मग सहज मला कळवळा आला, म्हणून मी कळवळ्याने विचारलं, म्हणलं दीदी केव्हापासून मुकी आहे? महाराज प्रेमाने विचारल्यामुळं तिला अंतरीचे धावे स्वभाव माहीत, तिला राहवलं नाही. ते म्हणले महाराज मी पहिल्यापासूनच मुकी आहे. अहो हसायला लागले सगळं डबा, म्हणजे आमच्या दोघांना लवकर कळालं नाही, तिला बी मला बी, पण जवळ बसलेली माणसं हसायला लागले मोठ्या मोठ्या. का मग हसायला लागले म्हणल्यावर तिच्या लक्षात आलं, ती गप्प बसली. आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं ही बोलली. <laughs> लोकांनी आम्हाला दोघांना येड्यात काढलं. काय झालं म्हणजे मी तिला प्रेमाने म्हणलो, लय जिव्हाळ्याने म्हणलो, दीदी मुकी कस काय झाली म्हणलो तेव्हा. तर ती काय म्हणली, मला ती विचारल्या तिच्या ध्यानात नाही मुख्याचं सोंग आणलेलं. ती म्हणली महाराज मी मुकी पहिल्यापासूनच मुकी म्हणली. तसं म्हणल्यावर मग लोक हसायला लागले, मग ती गप्प अशी उभा राहिली. म्हणजे मुकी येतं बोलती कस काय म्हणून, आणि बोलली तर मुखी कस काय. अंतरीचे धावे स्वभावी बाहेर बाहेर पडले. याचा अर्थ जो मुका माणूस आहे ते बोलू शकत नाही आणि जो बोलतो तो मुका त्या ठिकाणी नाही. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्याला रूपच नाही तो सत्य होऊ शकत नाही आणि जो सत्य तो कधी असत्य होत नाही, असं माया आणि ब्रह्माचं स्वरूप आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. मायेची पहिली लक्षण काय आहे तर हे सृष्टीमध्ये पंचमहाभूत निर्माण करणं हे पहिलं लक्षण आहे. ते पद्धतीनं पाच महाभूत तिनं कसे निर्माण केलेले आहेत, सूक्ष्म पंचमहाभूताचं निरूपण आपण उद्या बघणार आहोत. पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञाने.